नमस्कार, मी Mangeshsingh Solanke, मुंबई. आपण सगळ्यांना हे अवगत असेलच, सगळ्यांना मालूम असेलच की चित्तोड प्रतिज्ञा मुक्ती दिवस महोत्सव समिती महाराष्ट्र यामध्ये अलग अलग जिल्हाમાં, अलग अलग तालुकामध्ये आपल्या लोक संघटित व्हायला लाग्याच, एक दुसऱ्यांना सपोर्ट करायला लाग्याच. <clears throat> आणि जे काम आपला समाजना पूर्वज आहे, म्हणजे आपला आज आजा पडाजा आजी, ये लोक जे म्हणजे समाज जोडानो वो टाइम पर कोशिश कर्या था एकोणीसशे चोपन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, एकसष्ट ते नव्वद बे हजार तलक, तर वोनाच पाऊल पर पाऊल मेलीन आपण चाला लाग्या था. आणि वोच आपल्याला आज ओनी पावती भेटा लागीच की आज अलग अलग राज्यना लोक आपल्याला ओळखा लाग्या, अलग अलग राज्याમાં आपल्या समाजनी सु ओळखचं, सु रिझर्वेशनचं, सु सूचीचं, हे सगळ्या वातो पर लोक संघटित व्हायला लाग्या, एक दुसऱ्यांना सपोर्ट करा लाग्या. आणि पण विषय एवढंच की जे काही आज आपला संघट दुर्व्यवहार होतो असन, म्हणून कारण प्रश्न पण लोक करा लाग्या. ही घणी चांगली वाटचं, पण जितलो आपण लेट करसून उतलो आपल्याला त्रास होय. आणि <clears throat> येनागळे त्रास नाही होणं पाहिजे, कारण यानं सगळा मोठून कारण याचं की आपला नाव ती जे बोगस लोक आपला समाजનું सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, शासकीय, राजकीय हर प्रकारती हर प्रकारती वो लोक आपलं शोषण करेलचं. जे शोषण आपण विचारून पाहिजे होतो की ये हमारो अधिकार चन तुम लोक किम लिहा लाग्या, पण वो लिहासाठी वनी पुरी जानकारी, वनी पुरी माहिती, वनु पुरू एक दुसराती संपर्क भरेन चर्चा, सखोल चर्चा, विचार मंथन हे सगळ्या वातो होणं पाहिजे होता, पण वो जास्त प्रमाणમાં नाही हुई. जेव्हा की आपल्याला आज आरक्षणनी गरज घणीच, आज आपल्याला आपल्या समाजनं काही बैसानं जागा नाहीच, आज आपला समाजकन एक पण आमदार नाहीच, बरं ना, एक खासदार नाहीच, एक सुगजो ना आपला म्हणजे प्रशासनमध्ये आपल्याकडं अजूनही कोणता मोठा प्रकारનું पद आवेल नाहीच की जेना मग ती आपण आपला समाजकन शासन <clears throat> होण्यामार्फत होणं आव्हान करू शकायचं. तर सगळ्यांना आज हे निमित्त एक विनंती करूच म्या की छह एप्रिलना पहिले आपला जे पण संस्था संघटना असन, वो संघटनानं तुम मार्च महिनामा जे ऑडिट वगैरे करता असन, तो ओनमा एक नाव नक्की जोडो जे तुमना आवडतो असन. गाडिया लोहार, गाडोलिया, लोहापिटा, लोहारिया, गाडलिया, हे जे काही आपला सब नेम छ, म्हणजे आजूबाजूनं राज्यमा पण, कारण आपल्याला फक्त एक राज्य, एक जिल्हापुरतं मर्यादित राहावं नाही किंवा राहणार पण नाही. कारण आज हर वात सगळा मंगा पसराय, सगळा मंगा एक दुसऱ्याती कनेक्ट व्हावं लागेल. <clears throat> आणि आपण जर जे वात आपण नाही वापरता किंवा जेनो आपण विचार नाही करता, वो केना तरी उपयोगी हुई जाच आणि आज सकाळमा पच आपल्याला याद आवच की अरे, ये वस्तू आपला कामनी होती. पण तवतल एक वो वस्तूनो सातबारो दुसरा नाव पर लागी जाच आणि पच तुमनं वना पर अधिकार नाही करता होणार. येण्यासाठी सगळ्यांना हात जोडून हेच विनंती छ की जास्तीत जास्त करीन आपला संस्थाना येनामाय गाडी लोहार किंवा गाडोलिया किंवा लोहारिया, लोहापिटा यो शब्द लाव किंवा गाडी लोहार येण्यासाठी जास्त करीन कवा लाग्यात, कारण महाराष्ट्रानं एकोणीसशे एकसष्टना जी आरना प्रमाणे वनमा एक उपजात गाडी लोहार, चित्तोड लोहार, रजपूत लोहार छ. आणि गाडी लोहार येच जात फक्त महाराष्ट्राना बाहेर पुरतं देशम छ. चित्तोडी लोहार बाकी राज्यमा नाही छ, रजपूत लोहार बाकी राज्यमा नाही छ, न घिसाडी लोहार बाकी राज्यमा नाही छ. फक्त घिसाडी आणि गाडी लोहार ये बे शब्द परच आपलाना आपलं समाजनं अस्तित्व टिकावता असन. आणि येण्यासाठी आपण सगळ्यांना आग्रहाती विनंती छ की येना पर जाणीवपूर्वक विचार करणो. म्या Mangeshsingh Solanke, राष्ट्रीय गाडी लोहार घुमंतू महासभा राष्ट्रीय महासचिव करती आपण सगळ्यांना परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊच, अभिनंदन करूच की या समाजमा जे काही क्रांती आवा लागी, समाजमा जे काही आज एकता निर्माण व्हावा लागी, येनो एकच कारण छ, वो म्हणजे एक तारीख. एक तारीख वनाशिवाय आपलं समाज एक संघटित होणार नाही. आणि आज समाज पुरा ताकद एकत्र व्हावं लागेल, तर आपण सगळावे वनमा सहकार्य करणो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चित्तोड, जय महाराष्ट्र. Thank you. Jai Bhavani.